एवढ्या दिवस झालं तुम्ही जो मसाला घेताय आणि टेस्ट केल्यानंतर मला सांगताय की ताई मसाला अप्रतिम आहे, मला माझ्या आईच्या किंवा सासूबाईंच्या हातची आठवण झाली. तर हा जो मसाला आहे तो सुद्धा माझ्या आई म्हणजे सासूबाईच तयार करतायत, त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या आईची आठवण होती. आता संपूर्ण उन्हाळ्यामध्ये आईंनी खूप सगळा मसाला तयार केला आणि त्या थकल्या, म्हटलं चला आता आई सुद्धा रिफ्रेश झाल्या पाहिजेत. तर त्याच्यामुळे 3 ते 4 दिवस त्या ट्रिपला चाललेल्या आहेत. आता ट्रिपला जाणार म्हटल्यानंतर कसं, आता मी जर असते तर बाहेरचं खाल्लं असतं, तुम्ही असतात तर तसंच केलं असतं, पण माझ्या सासूबाईंना बाहेरचं खाणं जास्त आवडत नाही, जे काही असेल ते घरचंच. तर त्याच्यामुळे खूप सगळे पदार्थ ते घेऊन चाललेले आहेत आणि त्याच्यासोबत इथं मी लसणाची चटणी सुद्धा त्यांना देणार आहे. आता त्यांना देणार आहे म्हटल्यानंतर म्हटलं चला तुमच्या बरोबर सुद्धा शेअर करूयात. इथे आपण 4 ते 5 लसणाचे गड्डे घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने सोलून घ्यायचे. आता आपल्याला हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. आता हा लसूण ठेचताना आपल्याला याची काही पेस्ट करायची नाहीये, फक्त तो ठेचून घ्यायचा आहे. तर आपला लसूण ठेचून झालेला आहे, एका वाटीमध्ये काढून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चटणी. तर इथंही मी घरी तयार केलेली आणि तुमच्या सगळ्यांसाठी जी अवेलेबल करून दिलेली आहे ती चटणी टाकतीये. 2 चमचे भाजलेल्या जिरीची पूड, अगदी थोडीशी नॉर्मल बेडगी मिरची, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. आता ह्याला छान असं मिक्स करून घेऊ. आता इथं मी तवा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. या चटणीमध्ये थोडंसं जास्त तेल टाकलं जातं, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार थोडंसं प्रमाण कमी करू शकता. हलकं असं गरम झालं की जिरं टाकून घ्यायचं. आपण तयार केलेली ही लसणाची मीठ आणि आता हे आपल्याला छान व्यवस्थित असं शिजू द्यायचंय. आता यातलं आपण जे टाकलेलं पाणी आहे ते पूर्णपणे आटलं पाहिजे आणि छान असं याला तेल रिलीज झालं पाहिजे तोपर्यंत. आपण केलेल्या स्वयंपाकाचं कौतुक झालं तर छान वाटतं, पण त्याही पेक्षा छान तेव्हा वाटतं ज्यावेळेस स्वयंपाक करणारीचं कौतुक होतं. आता बघा ना, हल्लीच आहे ना मला खूप सगळ्या कमेंट्स येतात की ताई तुम्ही हल्ली खूप छान दिसताय, तुमची जी स्किन आहे ती खूप मस्त ग्लो करतेय, टवटवीत दिसते. त्याचं रहस्य वगैरे असं काहीच नाहीये, ते तर मी नेहमीच तुम्हाला सांगते की मी CureSkinचा ॲप डाउनलोड केलेला आहे आणि त्यांच्या थ्रू मला जी ट्रीटमेंट दिली गेलेली आहे त्याचा हा सगळा रिझल्ट आहे. आता मला व्हॉट्सअपला सुद्धा मेसेजेस येतात की ताई हे ॲप खरंच चांगलं आहे का? तर हो, मी माझ्या विश्वासानं तुम्हाला सांगते, कारण की मी हे सगळे प्रोडक्ट्स वापरलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तर मी काय केलं, हे ॲप डाउनलोड केलं. डाउनलोड केल्यानंतर आपला पुढचा आणि एका साईडचा फोटो काढला जातो आणि त्याच्यानंतर आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. मग स्किनचं केलेलं अनालिसिस, आपल्याला विचारले गेलेले प्रश्न, या सगळ्यावरून तिथले जे डर्मटॉलॉजिस्ट आहेत ते आपल्यासाठी एक ट्रीटमेंट तयार करतात. म्हणजेच काय, तर आपल्यासाठी एक किट तयार करतात. ते किट कसं वापरायचं ते सुद्धा आपल्याला सांगितलं जातं. आणि नंतर मी त्यांची जी ट्रीटमेंट आहे ती फॉलो केली. ट्रीटमेंट बरोबरच मला डाएट प्लॅन सुद्धा काढून दिलता, म्हणजे मी काय खाल्लं पाहिजे, किती प्रमाणात खाल्लं पाहिजे, काय टाळलं पाहिजे, माझी लाईफस्टाईल कशी असावी की जेणेकरून त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती होत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यातर्फे मला जे मार्गदर्शन केलं त्या मी सगळ्या फॉलो केलेल्या आहेत आणि त्याचाच हा रिझल्ट आहे. म्हणजे बघा ना, तुमचे स्किनशी रिलेटेड कुठलेही प्रॉब्लेम्स असू देत, जसं की काय होतं, वयात आलेली मुलगी किंवा मुलगा ह्यांना सुद्धा स्किनचे प्रॉब्लेम्स होतात, त्यांचे प्रॉब्लेम्स असतील किंवा काही काही मुलींना PCODचा प्रॉब्लेम असतो, त्याचा सुद्धा परिणाम स्किनवरती होतो. आणि म्हणजे हे जे तुमचे कुठलाही प्रॉब्लेम असू देत, मग स्किनशी रिलेटेड किंवा केसांशी रिलेटेड, त्याची सगळ्याचं मार्गदर्शन आपल्याला CureSkin देतं आणि योग्य असं मार्गदर्शन देतं. आता काय होतं, कुठलेही प्रॉडक्ट वापरू नयेत, म्हणजे ह्यानं सांगितलं त्यानं सांगितलं किंवा महागडे स्वस्त ह्या हिशोबावर जर तुम्ही प्रॉडक्ट खरेदी करत असाल आणि अप्लाय करत असाल आणि त्याच्यावरती मेकअप करत असाल ना, तर मग ते खूप डेंजरस आहे. तुम्हाला कुठलं प्रॉडक्ट सूट होतं, तुमचा स्किनचा टाईप कुठला आहे, त्याला कुठलं प्रॉडक्ट वापरलं गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं जे मार्गदर्शन आहे ना ते डर्मटॉलॉजिस्ट कडूनच झालं पाहिजे, तर मग ते योग्य अशा पद्धतीचं होतं. आणि हे सगळं आपल्याला पुरवतं CureSkin. मग आता तुम्हाला असं वाटेल की खूप सगळे पैसे द्यावे लागतील, असं नाहीये. आपल्याला फक्त 1,500 रुपये भरायचे आणि या 1,500 रुपयामध्ये आपलं स्किनचं पहिली गोष्ट तर ॲप डाउनलोड करणं, नंतर स्किनचं अनालिसिस, त्याच्यानंतरचं आपल्यासाठी तयार केलेलं किट, त्याच्यानंतर आपल्याला जे काही ते डाएट प्लॅन आखून देतात तो प्लॅन, आणि शिवाय काय होतं, एक साधारण 20-25 दिवसानंतर आपलं म्हणजे चेकअप होतं. समजा 20 दिवस झालेत की लगेच त्यांचा मेसेज येतो की तुमची चेकअपची वेळ आलेली आहे. तर तशा पद्धतीचं जे रुटीन चेकअप आहे ते चेकअप, या सगळ्या गोष्टी फ्री आहेत. आपल्याला फक्त पैसे कशाचे द्यायचे, तर आपल्यासाठी जे किट तयार झालेलं आहे त्याचे पैसे द्यायचे. आणि आता त्यातनंही आणखीन एक चांगली गोष्ट, तुम्ही जर माझा Coupon code वापरला POONAM100, तर तुम्हाला काय होतंय, 1500चं किट 1400 रुपयांना मिळतंय. CureSkin तर्फे दिलं गेलेलं हे माझं किट आहे आणि यातलं प्रत्येक प्रॉडक्ट कसं वापरायचं हे त्यांच्यातर्फे मला सांगितलं जातं. की तुम्ही जर अगोदरपासूनच CureSkinची ट्रीटमेंट घेताय पण तुम्हाला असं वाटतंय की एखादं प्रॉडक्ट मला सूट होत नाहीये, तर तुम्ही त्या डर्मटॉलॉजिस्टशी बोला, त्यांच्याशी काय म्हणतो आपण बातचीत करा, त्याच्यावरती व्यवस्थित असं सोल्युशन ते तुम्हाला काढून देतील. हे जे ॲप आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते ॲप डाउनलोड करा. एकदा सगळं त्यांचं जे काही आहे म्हणजे फोटो काढणं म्हणा, त्यांच्याशी बातचीत करणं, ह्या सगळ्या गोष्टी करा आणि जर तुम्हाला योग्य वाटलं तर नक्कीच तुम्ही ही ट्रीटमेंट घ्या.
मस्त छान लसणाची जी चव आहे अप्रतिम अशी येते या चटणीला. खूप भन्नाट अशा चवीची ही चटणी लागते. आणि महत्वाची गोष्ट काय तर कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होते. एकदा घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला 100% ही आवडणार आहे. आणि त्याच्यानंतर मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. चला तर मग अशाच पद्धतीनं एका नवीन छानशा रेसिपीमध्ये भेटू उद्या रात्री ठीक 9 वाजता. तोपर्यंत बाय.